श्री संत तुकाराम विद्या मंदिर मल्हारपेठच्या शिरपेचात मानाचा तुरा, तर मुलींच्या संघाची दिमाखात जिल्ह्यासाठी निवड. काल शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी झालेल्या सतरा वर्षाखालील मुलींच्या संघाने खो खोमध्ये प्रथम क्रमांक पटकाविल्याचे वृत्त समोर येत आहे आणि यावेळी मुलींच्या संघाची ही दिमाखात जिल्ह्यासाठी निवड झाल्याचे वृत्त समोर आले आहे. आणि या संपूर्ण यशासाठी परिश्रम घेतलेले क्रीडा शिक्षक श्री सुहास मोहिते सर तसेच शाळेचे प्राचार्य श्री संजय पवार सर, पर्यवेक्षक श्री पाटील सर, स्टाफ प्रतिनिधी श्री खिलारे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा विकास समिती, शाळा व्यवस्थापन समिती तसेच मल्हारपेठ पंचक्रोशीतील विविध मान्यवरांनी तसेच समस्त ग्रामस्थांनी श्री संत तुकाराम विद्या मंदिर मल्हारपेठच्या या मुलींचं अभिनंदन केले गेले आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच प्राचार्य यांचे सुद्धा आभार मानण्याचे वर्तविले जात आहे. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे या घवघवीत यशाच्या अभिनंदनपर प्रशालेचे प्राचार्य श्री संजय पवार सर यांनी रस्ता येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेऊन अभिनंदन केले. क्रीडा शिक्षक श्री सुहास मोहिते सर तसेच संपूर्ण विद्यार्थिनींचा संघ यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज कराड तालुका विभाग प्रतिनिधी योगेश शिर्वेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, मल्हारपेठ, पाटण.